बुलढाणा जिल्ह्यामध्ये आज बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचं आरक्षण द्यावं या मागणीसाठी भव्य असा मोर्चा काढण्यात आला होता.
आरक्षण आमच्या हक्काचं,
काही बंजारा भगिनी त्यांना आपण विचारत आहे, मला सांगा, आज हजारोंच्या संख्येने बंजारा बांधव एकत्र आले, काय नेमकी मागणी आहे मोर्चा मागची?
आम्हाला ST आरक्षण हवं आहे. हे आरक्षण आमच्या हक्काचं आरक्षण आहे. आम्ही कुणाचं आरक्षण मागत नाहीये, हे आमच्या स्वतःचं आरक्षण आहे. तर सरकारने आम्हाला हे आरक्षण दिलंच पाहिजे, कारण की आम्ही दुसऱ्याचं आरक्षण तर मागत नाहीये, स्वतःचं आरक्षण आहे ना. वेशभूषा सगळ्यांची एकच आहे, पेहरावही एक आहे, ते पेहराव एक आहे, संस्कृती एक आहे, बोली भाषा एक आहे. तर सर्वांची बोली भाषा संस्कृती एक. तर कर्नाटक, तेलंगणा, हैदराबाद, राजस्थान या राज्यांमध्ये बंजारा समाजाला ST प्रवर्ग आणि महाराष्ट्रातल्या बंजारा समाजाला काय VJNT प्रवर्ग, इतका फरक आमच्या बंजारा समाजाच्या लोकांमध्ये करू नका. आमचा बंजारा समाज सदैव भटकंती करणारा बंजारा समाज आहे. कुणाच्या आम्ही कधीही कुठेही कुणालाच काही मागितले नाही. फक्त बंजारा समाजाची एकच मागणी आहे की आम्हाला ST प्रवर्गामध्ये आरक्षण मिळालं पाहिजे. आज लाखोच्या संख्येने दूर दूरून आमच्या समाजाचे बांधव इथे गोळा झालेले आहेत. तुम्हाला काही वाटायला पाहिजे, आमच्या मनातली स्थिती तुम्हाला वाटायला पाहिजे की आम्हाला लवकरात लवकर ST आरक्षण देण्यात यावं, ही माझी मागणी आहे.
नक्कीच भावना अत्यंत तीव्र आहे. ताई, मराठा समाजाचा आरक्षणाचा मुद्दा होता, हैदराबाद गॅझेटचा मुद्दा आजला, बंजारा देखील मागणी करतायत ST प्रवर्गातून द्यावं, काय आधार आहे याला?
सगळ्यात महत्त्वाचं जे काही आज आम्ही लाखोने बंजारा समाज एकत्रित आलो आहोत, सगळ्यात महत्त्वाचं ST आरक्षण घेत असताना आम्हाला आहे ना कोणत्याही ST प्रवर्गासाठी आरक्षण नाही पाहिजे. हे सगळ्यात महत्त्वाचा उद्देश आमचा हाच आहे की 7% आरक्षण जे STना आहे त्या STच्या आरक्षणातून आम्ही आरक्षण मागत नाहीये. हैदराबाद गॅजेटनुसार आम्ही आरक्षण मागतोय की हैदराबादमध्ये आमचा जो बंजारा समाज आहे तो कुठेतरी ST प्रवर्गामध्ये आहे आणि महाराष्ट्रामध्ये जो समाज आहे तो आमचा VJNT प्रवर्गामध्ये आहे. तर त्याच्यामुळे आम्हाला फक्त ST मध्ये आरक्षण हवं आहे. त्याच्यासाठी आज आम्ही सर्व बंधू आणि भगिनी मिळून आम्ही कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलेलं आहे आणि हे निवेदन आम्ही आज जिल्ह्याच्या वतीने सर्वांच्या वतीने देत आहोत. हेच निवेदनात जर इथे कुठेही आमची मनाची समाधानी झाली नाही तर आम्ही मुंबईला याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करण्याची आमची तयारी असणार आहे.
ताई, काय काय नेमक्या भावना आजच्या या मोर्चा निमित्तानं?
जसं आम्ही जसं म्हटलं की आमचा हक्काचंच आहे. जसं आम्ही बंजारा समाज हा भटक्या जाती जमातीमध्येच येतो, जसा हे मूळ राजस्थानवरून आलेलं आहे आणि हा प्रत्येक म्हणजे फक्त महाराष्ट्रात नाही, देशात नाही, तर हा विदेशात सुद्धा पोहोचलेला आहे. आणि हे जर तुम्ही संख्या बघितली तर कोटीनं संख्या आहे. बस आम्हाला आमचं हक्काचं आरक्षण द्यावं अशीच आमची मागणी आहे.
नक्की ज्या पद्धतीने ज्या धर्तीवर मराठा आरक्षणासाठी हैदराबाद गॅजेटचा मुद्दा समोर केला होता, आता त्याच हैदराबाद गॅजेटला आधार म्हणून घेत संपूर्ण बंजारा समाज आता रस्त्यावर उतरला. आज बुलढाण्यामध्ये हजारोंच्या संख्येनं संपूर्ण बंजारा बांधव भगिनी एकत्र आल्या होत्या आणि या आंदोलनाला जर का यश मिळालं नाही तर निश्चितच एक मोठ्या स्वरूपाचं तीव्र आंदोलन जे आहे राज्यभरात केलं जाईल असा इशारा देखील या निमित्तानं आज बुलढाण्यातून दिला गेला आहे. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, बुलढाणा.